नमस्कार, Tejwarta न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार. महाराष्ट्राचे चित्र दिवसेंदिवस अतिशय भयानक होत चाललंय. इतका विचित्र वातावरण निर्माण झालंय की आत्ताच्या घटकेला जितके जितके राजकारणी आहेत त्या सगळ्यांचे जे थेर चाललेत ते आता खरंच जनतेला पाहवत नाहीत. आपण आता सुरुवात करूया संजय शिरसाटांपासनं. संजय शिरसाट यांचं पहिलं प्रकरण विट्सचं बाहेर आलं, दुसरं प्रकरण एम I D सीचं बाहेर आलं, एम I D C जमिनी लाटल्याचं, तिसरं प्रकरण बॅगमध्ये पैसे असल्याचं, कुठच्याही विषयावर कारवाई नाही. त्यानंतर मी त्यांचं सामाजिक न्याय विभागात चाललेला जो भ्रष्टाचार आहे, जी अनियमितता त्यांच्या पूर्ण टेंडरिंग प्रोसेसमध्ये होती, त्याचा एक मोठं प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगितलं, त्याच्यावरही कारवाई नाही. मुद्दा नंबर दोन, संजय गायकवाड शिवीगाळ करताना, मारामारी करताना सरळ सरळ दिसतात, त्यांच्यावर फक्त एक एनसी होते. म्हणजे आता काय बोलायचंय, कॉग्निझिबल ऑफेन्स असताना त्यांच्यावर फक्त एक एनसी केली जाते. योगेश कदम महाराष्ट्राचे गृहराज्यमंत्री यांच्यावर आरोप होतात की त्यांचा सावली नावाचा डान्स बार आहे आणि ते ऑर्केस्ट्रा आहे असं त्यांचे वडील म्हणतात. तर मला आठवतंय, मी स्वतः बीडचा विषय घेऊन बीडमध्ये एका ठिकाणी एक डान्स बार चालू होता आणि तिथे तुम्ही ऍक्शन घ्या म्हणायला मी स्वतः विधान मंत्रालयात जाऊन योगेश कदमांची भेट घेतली होती आणि त्यांना विनंती केली होती की त्याच्यावर तुम्ही ऍक्शन घ्या. योगेश कदमांनी ती घेतली नव्हती. आता मला त्याचा उलगडा झाला की योगेश कदमांचा स्वतःचा सावली नावाचा जर डान्स बार असेल तर ते कुठल्याही डान्स बारवर कारवाई कशी करू शकतील? तर हे जे सगळे मंत्री आहेत ना, जे किळसवाणी कृत्य करतायत, तरीही जर त्याला देवेंद्र फडणवीस मागे घालत असतील तर मला त्यांना काय बोलावं आता असा प्रश्न पडलाय. चौथे, जे विधान भवनात आपण सगळ्यांनी बघितलं झालेली मारामारी जी झाली, त्याच्यात पडळकर आणि आव्हाडांचे कार्यकर्ता भिडले. त्याच्यातला जो एक माणूस होता ऋषिकेश टकले नावाचा, अट्टल गुन्हेगार आहे, एमपीडीएच्या केसेस आहेत त्याच्यावर, असं जेव्हा ऐकतो त्याला अटक होते आणि अटकेतनं सुटल्यानंतर तो मिरवणूक काढतो. त्या मिरवणुकीचे जेव्हा मी व्हिडिओ बघते तेव्हा संताप होतो, संताप होतो. आणि मला वाटतं महाराष्ट्राच्या जनतेतल्या प्रत्येक माणसाची स्थिती माझ्याच सारखी असेल, प्रत्येकाला खूप वाईट वाटत असेल की हे राजकारण आता कोणाच्या हातात आहे, कोण आहेत ही गुंड, कोण आहेत ही मवाली माणसं, कोण आहेत हे सगळे, यांना राजकारणी म्हणता येत नाहीत.
हे कुठच्याही देश सेवा करायला आले नाही आहेत, लोकांची सेवा करायला आले नाही आहेत, ते लोकप्रतिनिधी तर मुळीच नाही आहेत. तर ह्या सगळ्यांवर आता आपण पुढे जाऊ. त्यानंतर आज माणिकराव कोकाटे त्यांचं काल परवा ती आपण रमी खेळतानाची दृश्य बघितली आणि त्याच्यानंतर आज झालेली त्यांची पत्रकार परिषद बघितली. त त प प होत होतं त्या माणसाचं, त्यांना धड बोलताही येत नव्हतं. आधी त्यांनी स्वतःचा मोबाईल नंबर काय सांगितला, मग माझा काही ऑनलाईन असलं तर मोबाईल नंबर द्यावा लागतो, मग माझा बँक अकाउंट नंबरचे डिटेल पण मी देतो, त्याची चौकशी करा, <coughs> मी माझ्या अख्ख्या आयुष्यात कधीही ऑनलाईन रमी खेळलेलो नाहीये वगैरे वगैरे. ते बोलताना सुद्धा जो कॉन्फिडन्स लागतो माणसामध्ये तो त्यांच्यात नव्हता. सुरुवातीला त्यांनी पत्रकार परिषदेत सुरुवात अशी केली जसं काही यांना फारच शेतकऱ्यांचा कळवळ आहे आणि अचानकपणे त्यांनी ती पत्रकार परिषद त्या शेतकऱ्यांसाठी घेतली असं दाखवायला सुरुवात केल्यानंतर पत्रकारांनी त्यांना बरोबर त्यांना त्यांचा कार्यक्रम केला, त्यांना इतके पॉइंटेड प्रश्न विचारले, त्याच्यावर त्यांच्याकडे उत्तरं नव्हती. आणि त्याच्यात ते म्हणतात की मी नेहमीप्रमाणे तुमच्यावर मी डिफेमेशन केसेस करीन, अमुकांवर मी डिफेमेशन केसेस करेन, मी तर ते फक्त काहीतरी दुसरं करत होतो, त्याच्यात तो व्हिडिओ आला अमुक तमुक. आणि याचा निषेध करायला जेव्हा काही माणसं सुनील तटकरेंच्या इथे गेली आणि त्यांनी तिथे एक पत्त्याचे कॅट टाकले, तर त्याच्यावर त्या सूरज चव्हाणांनी जाऊन त्या छावा का कुठली संघटना आहे त्याच्या लोकांना बेदम त्यांना मारलं, बेदम मारलं आणि त्यांच्यावर जे सेक्शन लागलेत अतिशय गंभीर, त्या अकरा जणांवर सेक्शन्स लागलेत आणि ते पण एक दोन नाही आठ. आणि हे आठ सेक्शन्स लागलेले असताना सुद्धा म्हणजे दुखापत करणं, जीवे मारण्याची धमकी देणं, हे सगळे सेक्शन लागून सुद्धा त्यांना आज तगायत अटक झाली नाहीये. त्या सूरज चव्हाणांनी फक्त राजीनामा दिला त्यांच्या एका पदाचा, त्या महाराष्ट्र युवक कल्याण मंडळाचा अजूनही त्यांनी राजीनामा दिलेला नाही. आणि राजीनामे सोडा, आता यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. आज मुख्यमंत्र्यांचा आणि अजित पवारांचा वाढदिवस आहे असंही कळतंय, तर मला त्यांना सांगायचंय आता महाराष्ट्र तुमचं हे सगळं खपवून घेणार नाही. आता आम्ही जनता म्हणून तुमच्या विरुद्ध आणि हे सगळे जे गुंड महागुंड मिरवणुका काढणारे लोक या सगळ्यांविरुद्ध आता आवाज उठवणं गरजेचं आहे. या माणिकराव कोकाटेंविरुद्ध आवाज उचलण्याची गरज आहे. कारण कृषी मंत्री असताना त्यांनी एकदा ते विधान केलं होतं, कृषी मंत्री पद म्हणजे ओसाडगावची पाटीलकी, म्हणजे त्यांना जर मलई खाता येत नाही म्हणून जर त्यांनी असं विधान केलं असेल तर हा माणूस त्या त्या पदाचा, त्या पात्रतेचाच नाही, त्याचा राजीनामा हा झालाच पाहिजे. मी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून सगळ्या शेतकऱ्यांना सांगते, एक पोस्ट कार्ड तुम्ही मुख्यमंत्र्यांना पाठवा की आम्हाला माणिकराव कोकाटे हे मंत्री, कृषी मंत्री म्हणून नकोत, असं त्यांनी एक कार्ड पाठवावं आणि दुसरं कार्ड शेतकऱ्यांनी पण पाठवावं, सामान्य जनतेने पण पाठवावं की आम्हाला मारामारी करणारे, गुन्हेगारी प्रवृत्तीचे, असे विधान भवनात मारामारी करणारे, मारामारी केल्यानंतर त्यांच्या मिरवणुका काढणारे असे लोक नकोत. यापुढे राजकारणाला सुधरा, आम्हाला महाराष्ट्रात हे गलिच्छ राजकारण, गुन्हेगारीचं राजकारण यापुढे नको, असं लोकांनी एक ठणकवून एक पत्र हे सगळ्यांनी मुख्यमंत्र्यांकडे पाठवावं. त्याची सुरुवात आजपासून करावी आणि येत्या आठ दिवसाच्या आत प्रत्येकाला मी माझ्या ट्विटर हँडलवर ते टाकणार आहे. तो मजकूर प्रत्येक माणसाने, ज्याला महाराष्ट्राबद्दल अभिमान आहे, ज्याला मराठी भाषेचा अभिमान आहे, ज्यांना छत्रपतींचा अभिमान आहे आणि महाराष्ट्र पुन्हा घडवण्याची इच्छा आहे, त्या प्रत्येक व्यक्तीनी आता या राजकारण्यांना ठणकवून सांगायला पाहिजे की आम्हाला असं गलिच्छ राजकारण यापुढे नको, हे राजकारण आता बदला, नाहीतर आम्ही तुम्हाला बदलू, असं ठणकवून मेसेज हा प्रत्येक माणसानी, शेतकऱ्यांनी, सामान्य माणसानी येत्या एका आठवड्यात पाठवावा. त्याचा मजकूर मी माझ्या ट्विटर हँडलवरनं ट्विट करते, तो माध्यमांना विनंती आहे तो लोकांपर्यंत पोहोचवा. आणि जर झालं नाही तर पंधरा ऑगस्टच्या दिवशी सगळ्यात मोठं आंदोलन आंदोलन महाराष्ट्रात आम्ही सामान्य माणसं, सगळ्या सामाजिक संघटना, कुठलाही त्याच्यात राजकीय पक्ष येणार नाही, कारण राजकीय पक्ष सगळे एका माळेचे मणी आहेत, कोणीही त्यातले राजकारणातली माणसं आम्हाला नकोत. सामान्य माणूस लढा देऊ शकतो हे आम्ही पंधरा ऑगस्टला आता दाखवून देऊ.
मॅडम मॅडम एक कोकाटे कोकाटे असं म्हणतात, मी राजीनामा द्यायचा मी कोणाचा विनयभंग केला आहे का की शेतकऱ्यांचा शेतकऱ्यांच्या विरोधात निर्णय घेतले, राजा व्हिडिओ जो आहे हा किरकोळ आहे असं ते म्हणतात.
मला तेच विधान ऐकून म्हणजे जर मी विनयभंग केला तरच मी राजीनामा देणार. मी वाटेल ते शेतकऱ्यांबद्दल बोललो, त्यांना किती हवं तेवढं हिणवलं, काय वाटेल ते केलं, तरी जर रमी खेळलो अधिवेशनात तरी माझ्या विरुद्ध कोणी कारवाई करू नये, माझ्याकडनं राजीनामा मागू नये, याचा अर्थ तो झाला. मला त्यांना सांगायचंय की तुम्ही मला एक निर्णय दाखवा जो तुम्ही शेतकऱ्यांच्या हिताचा घेतला, तुम्ही शेतक शेतकऱ्यांसाठी काय काय त्यांना हमीभाव मिळवून देण्यासाठी काय केलं, त्यांच्या प्रत्येक प्रश्नावर तुम्ही काय कारवाई केलीत हे दाखवून द्या. आणि तुम्हाला दाखवायला जर काही हे नसेल तर तुमचा राजीनामा हा झालाच पाहिजे. त्यासाठी महाराष्ट्रभरातनं मी सगळ्या शेतकरी संघटनांना फोन करणार आहे, सगळ्या शेतकऱ्यांच्या नेत्यांना फोन करणार आहे, प्रत्येकाला सांगणार आहे की सगळ्यांनी एक पोस्ट कार्ड मुख्यमंत्र्यांना पाठवायचंय की माणिकराव कोकाटे आम्हाला नकोत, महाराष्ट्रातलं राजकारण आम्हाला गुंडागिरीचं नको, याच्या पुढे आम्हाला चांगलं एक दिशा देणारं राजकारण महाराष्ट्रात हवं. ही तुमची जी गुंडगिरी जी चालली आहे सगळ्यांची ती आता बास.
अ,
मुख्यमंत्र्यांनी या सगळ्या संदर्भात एकतर्फा कारवाई करायला पाहिजे. यासोबतच अजित पवारांनी देखील या सगळ्या संदर्भात त्यांच्याशी चर्चा करून त्याबाबतचा काहीतरी निर्णय घ्यायला पाहिजे. मात्र अजित पवार आज आपला वाढदिवस साजरा करतायत, मुख्यमंत्री आपला वाढदिवस साजरा करतायत, याबाबत काही बोलताना दिसत नाही.
मला असं वाटतं की या दोघांनाही आज वाढदिवसाच्या दिवशी एक एक निर्धार केला पाहिजे की यापुढे महाराष्ट्रासाठी आपण खरंच सेवा म्हणून काम करायचंय. कारण आत्ताच्या घटकेला अफाट लूट चालली आहे महाराष्ट्रात, अफाट. मग त्याच्यात ते आता हनी ट्रॅपचं प्रकरण बघा, त्याच्यात म्हणजे अधिकारी, मंत्री त्यांना कॉन्ट्रॅक्ट मिळवण्यासाठी काय काय उद्योग करतात, त्याच्यात I P S अधिकारी आहेत, आठ आठ दहा दहा मंत्री आहेत. हे सगळं ऐकल्यावर डोकं चक्रावून जातं. असं वाटतं हे काय चाललंय, कुठे आपण आपल्या देशाला घेऊन जातोय. आणि जितके जितके देश बघून जेव्हा आपण परत येतो असं वाटतं ते कुठे जात आहेत आणि आपण अधोगतीकडे जातोय की काय, असाच प्रश्न आज महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकाला पडलाय. आणि म्हणूनच एक पत्र मुख्यमंत्र्यांच्या नावाने येत्या आठ दिवसात टपालात टाका अशी विनंती मी सगळ्यांना करते.
रोहित.